नमस्कार मित्रांनो, आज माझ्यासोबत काका, नाव काय?
रमेश.
रमेश काका, मॅन फ्रॉम पास्ते. नवीन चॅप्टरला सुरुवात केली त्यांनी रनिंग. बघू शकता. हाय कर, हाय कर.
रनिंग.
हाय, हाय कर, हाय.
हा, मी धावतो, तुम्ही बी धावा.
ओके, धन्यवाद बोला.
धन्यवाद.
ओके, चलो. कसं वाटतं धावून?
हा, बरं वाटतं.
ओके. अरे भाग मिल्खा भाग.
भाग मिल्खा भाग.
भाग अर्जुन.
अर्जुन.
धाव.
ओ भीमा का.
धाव.
बोलो.
बजरंग बली की गावदेवी माते की जय भवानी.
जय. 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 नाच करते काय?
यावंच लागतंय.
यावंच लागते.
धाव.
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 छत्रपती शिवाजी महाराज की.
शिवाजी महाराज की जय.
जय भवानी.
जय भवानी.